एका 24 वर्षाचा एक तरुण रुग्णालयात दाखल झाला होता. तक्रार एकच होती, पोटात प्रचंड वेदना. इतक्या तीव्र की तो नीट बोलूही शकत नव्हता. डॉक्टरांनी नेहमीप्रमाणे तपासणी सुरू केली. वेदना कमी करण्यासाठी औषधं दिली. पोटदुखीचं कारण शोधण्यासाठी स्कॅन करण्यात आला आणि इथूनच सगळं वेगळ्या दिशेने गेलं. स्कॅन रिपोर्ट पाहताच डॉक्टर थांबले. एकमेकांकडे पाहिलं, रिपोर्ट पुन्हा तपासला, कारण आता काहीतरी होतं जे पोटात आत, जे तिथे असणं शक्य नव्हतं. तात्काळ वरिष्ठ डॉक्टरांना बोलावण्यात आलं. रुग्णाला वेगळ्या कक्षात हलवण्यात आला आणि काही मिनिटातच एक मोठा निर्णय घेण्यात आला. संपूर्ण रुग्णालय रिकामं करण्याचा आदेश देण्यात आला. ही साधी वैद्यकीय केस नव्हती. परिस्थिती धक्कादायक असल्याचा अंदाज होता. म्हणूनच पोलीस, अग्निशमन दल आणि बॉम्ब नाशक पथकाला पाचारण करण्यात आलं. डॉक्टरांनी अत्यंत सावधपणे शस्त्रक्रिया सुरू केली. कोणतीही चूक ही परवडणारी नव्हती. सगळ्यांचं लक्ष एका गोष्टीकडे लागलेलं होतं, नेमकं शरीरात अडकलं तरी काय? आणि मग सत्य समोर येतं. तरुणाच्या शरीरातून बाहेर काढण्यात आली तब्बल 8 इंच लांबीची पहिल्या जागतिक युद्धाच्या काळातील 1918 सालची बंदुकीची गोळी. क्षणभर सगळेच स्तब्ध झाले. इतकी जुनी गोळी, तीही मानवी शरीरात आणि तेही आजच्या काळात. सुदैवानं गोळी स्फोटक नव्हती. मोठा अनर्थ टळला. रुग्णाची प्रकृती सध्या स्थिर आहे. पण अजूनही एक प्रश्न कायम आहे की इतकी जुनी बंदुकीची गोळी या तरुणाच्या शरीरात नेमकी गेली तरी कशी?